एकादशीच्या दिवशी आम्ही गेलो होतो दुबईच्या साईबाबा मंदिरमध्ये. तर जात असताना वाटेत बघा हे पुलाचं बांधकाम चालू होतं. हा चांगला धडधाकट पूल ह्या लोकांनी पाडलेला आहे आणि तिथे नवीन पूल बांधतायत का, तर बराच वर्ष जुना हा पूल होता, त्यामुळे तो चांगला पूल पाडून तो आता नवीन बांधण्यात येत आहे. आणि आपल्याकडे बघा तो पूल पडेपर्यंत त्याच्याकडे काही कोणी लक्ष देत नाही. पडून जेव्हा त्याच्यामध्ये खूप सारे लोक मरण पावतील तेव्हा कोणीतरी लक्ष देतं आणि मग ते बांधायला वगैरे घेतात. इथे दुबईमध्ये तसं नाही आहे, इथे सेफ्टी सगळ्यात महत्त्वाची आहे. त्यामुळेच तो खूप जुना पूल होता, तर तो पाडून आता इथे नवीन पूल बांधत आहेत. ही गोष्ट मला थोडीशी महत्त्वाची वाटली म्हणून मी सांगत आहे. त्यानंतर इथे आलेलो आहेत आम्ही मंदिरला. मंदिर हे जे परिसर आहे इथे आजूबाजूला सर्व मंदिरच आहेत, चर्च वगैरे, गुरुद्वारा. हा बघा, हा मंदिराच्या बाहेरचा परिसर आहे. आतमध्ये ज्या देवी देवतांच्या मूर्ती आहेत त्यांचे फोटो काढू देत नाहीत कुठेही, त्यामुळे हा बाहेरचाच परिसर मी तुम्हाला दाखवते. जबल अली म्हणून हा एरिया आहे आणि मंदिराच्या साईडला एक गुरुद्वारा आहे आणि समोर जे बघताय ते चर्च आहे. 2-3 प्रकारचे चर्च आहेत इथे. आणि हा बघा, हा आपला मेन मंदिरचा गाभारा आहे. हा समोरचा दरवाजा आहे. हे दोन दरवाजे आहेत पण हे बंदच असतात. साईडला तिकडून एंट्री आहे आणि मेन गाभाऱ्याच्या बाहेर निघालं की बाहेर एक छोटंसं शनिदेवांचं मंदिर आहे जिथे 12 ग्रहदेवता आहेत. तर ते सुद्धा छान आहे बघण्यासारखं. मंदिरही खूप छान आहे. वरच्या मजल्यावरती मंदिर आहे मेन आणि तिथे सर्व ज्या मूर्ती आहेत त्या आहेत. सगळ्यात सुरुवातीला गेले की आपल्या गणपती बाप्पांची आहे, त्यानंतर महादेवाची पिंड आहे, राधाकृष्णाची मूर्ती आहे, राम लक्ष्मण सीतामाता आहेत, त्यानंतर महादेव पार्वती आहेत, त्यानंतर बालाजींची मूर्ती आहे, त्यानंतर साईबाबांची आहे, बजरंगबलींची मूर्ती आहे. अशा सर्व मूर्ती आहेत आणि बसायलाही थोडीशी जागा आहे, तिथं 5-10 मिनटं आपण छान बसूसुद्धा शकतो. तर मंदिर खूप छान आहे. खाली गेल्या गेल्या पाय धुवायला पण आहे, हँडवॉश करू शकता. गेल्या गेल्या पाय धुवायचे, पाय पुसायचे आणि नंतर वर जायचं, अशी सुद्धा सोय आहे. तर एकदम छान वाटलं मला मंदिर. गेल्या गेल्या पाय धुणं वगैरे मस्त आहे. तर इथे दुबईला जर असाल तर एकदा नक्की या मंदिरला व्हिजिट द्या आणि कसं वाटलं ते मला नक्की सांगा.